लीगल ते सर्व कॅन्सल केलं पाहिजे. ही अशी दादागिरी चालणार नाही. हा महाराष्ट्र आहे.
अरे ती मॅडम म्हणतो आम्ही परत बॅनर लावू.
हा हा, परत हा.
अरे बाबाचं राज्य यांच्या. अरे काय खाऊ आणलं मीरा भाईंदर शहरामध्ये? हे आपलं शहर आहे सर्वांचं आणि हे शांत राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
परवा
त्याला
इथपर्यंत येण्याची वेळ काय आली ताई?
हे जेव्हा गेल्या एक दोन.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आपण आता JP इन्फ्राच्या ह्या जवळपास आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता जे एका विकासकाचा इथे जो बोर्ड लागलेला आहे, या विकासकाच्या एका बॅनरवरती आता फार मोठा गदारोळ निर्माण झालेला आहे. आज मीरा भाईंदर शहरामध्ये शिवसेना असू दे, भाजपा असू दे, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी धडक मोर्चा या विकासक जो आहे त्याच्या कार्यालयामध्ये दिलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या विकासकांना बॅनर असा लावण्यात आला होता एका विशिष्ट धर्मीय त्या लोकांनाच घरे विकली जातील, परत त्यांच्यासाठी ज्या गोष्टी असतात हलाल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला ह्या माध्यमातून दिल्या जातील. मीरा भाईंदर शहर हे भारतामध्ये येतं की नाही आणि असा कुठला नियम आहे की फक्त एका विशिष्ट धर्मालाच घरं विकली जाणार, या संपूर्ण गोष्टीवर गदारोळ झाला. परत त्यांच्यात एका विकासकाच्या एका व्यक्तीने बाईट दिली होती, त्यांनी विशिष्ट धर्माला जास्त प्रोत्साहन केलं, ह्याच्यामुळे कुठेतरी मीरा भाईंदर शहरामध्ये समाजात तेढ निर्माण होण्याच्या गोष्टी निर्माण होत होत्या आणि ह्या कुठेतरी रोखल्या पाहिजेत, ह्या विकासकाचं काम रोखलं पाहिजे असं शिवसेना आणि भाजप यांचं म्हणणं आहे. आपण शिवसेना आणि भाजप पदाधिकारी यांच्याकडनंही जाणून घेतलं आणि नेमकी विकासकाची जी इथे मंडळी आहेत आपण त्यांच्याकडनंही जाणून घेतलं आहे की नेमकी त्यांची भावना तरी काय, त्यांचं म्हणणं तरी काय.
हे इमारताचं बांधकाम पूर्ण आम्ही होऊन देणार नाही. सीसी आवश्यक कागदपत्र सगळ्यांवरती आम्ही स्टे आणू आणि त्या बिल्डरला जाहीरपणे माफी मागायला भाग पाडू, कारण अशा प्रकारचा व्यवसाय करण्याचा अधिकार या शहरात किंवा पूर्ण भारतामध्ये अहो कोणालाच नाहीये. काहीतरी वेगळंच काहीतरी काम चाललंय या ठिकाणी, कारण नसताना हे चालणार नाही.
एका विशेष धर्मालाच का ह्या लोकांनी टार्गेट केलेलं आहे?
त्यांना त्याचे फ्लॅट्स विकायचे आहेत, त्यांना त्यांचे भाऊबंदकी वाढवायचे, हे चालणार नाही. विशेष धर्म वगैरे सगळं बंद. मीरा भाईंदर सर्वांचा आहे, सर्वांचा राहील ते.
देखिए, सबसे पहले तो मैं आपके मीडिया के मेरे दोस्तों के माध्यम से मैं आपको ये बताना चाहूँगा कि ये जो विवाद है ये विनय नगर करके मीरा भाईंदर में एक क्षेत्र आता है, यहाँ हिल व्यू करके एक परिसर है, ठीक है। वहाँ पे बिल्डर द्वारा एक तरीके का एडवर्टाइजमेंट किया जाता है पिछले दिनों, उसमें ये दिखाया जाता है कि एक स्पेसिफिक धर्म के लोगों को ही बिल्डिंग में फ्लैट्स दिए जाएंगे, उनके लिए स्पेसिफिक मस्जिद बनाए जाएंगे, उनके लिए स्पेसिफिक कत्ल खाने का प्रावधान वहाँ दिया गया था और सिर्फ और सिर्फ मुस्लिम बांधवों को ही उस बिल्डिंग्स में फ्लैट दिए जाएंगे। इस तरीके का जो ध्रुवीकरण है और जो इस तरीके का इकोसिस्टम चल रहा है, एक तरीका का, जैसे आप सभी जानते हैं कि लैंड जिहाद, उसके बाद लव जिहाद, अब ये फ्लैट जिहाद करके भी एक नया कॉन्सेप्ट जिहादियों ने लाया है मार्केट में। इस तरीके का ध्रुवीकरण समाज में नहीं चलेगा, इसका खंडन भारतीय जनता पार्टी करती है। और आज हमारे युवा साथियों द्वारा इसका कड़ा निषेध किया गया है. मैं आप मीडिया लोगों के माध्यम से ये कहना चाहूँगा कि इस प्रकार की जो दलगत राजनीति और बिल्डर द्वारा की जा रही है, उसका हम कड़ा विरोध करते हैं. धन्यवाद.
माझं नाव हर्ष त्रिपाठी आहे. मी भाजप युवा मोर्चामध्ये जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, माझा पदवी आहे. आणि आमचा म्हणणं असं स्पष्ट आहे की हे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची धरती आहे, हिंदू स्वराज्याची धरती आहे, इकडे आम्ही याचा धर्माचा ध्रुवीकरण होऊ देणार नाही. हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे. हे आमचा हा स्टँड आपला क्लिअर आहे. आम्ही कालपासून इकडे उभे आहोत. इकडे आम्ही आंदोलन धरणा वगैरे दिले आम्ही. आणि इकडे हा तुम्ही बघणार हा पोस्टर पण ह्या लोकांनी काढलंय. आज तुम्ही याचं पण रेकॉर्डिंग घ्या. हा पोस्टर वगैरे हे लोकांनी काढलंय. आणि आम्ही जेव्हापर्यंत हा बिल्डर आम्हाला स्पष्ट असं म्हणणार नाही की आम्ही हे सगळे जे ध्रुवीकरणाचे ते राजकारण करत आहे ते सगळे बंद करणार, ज्यापर्यंत नाही करणार त्यापर्यंत आम्ही इकडे आंदोलनसाठी उभा राहणार.
बघा, हे मीरा भाईंदर शहर जे आहे, मिनी इंडिया बोललं जातं. इथे सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि अशा प्रकारे एखादा व्यावसायिक आवाहन करत असेल की तुम्ही इथे या आणि ह्याच लोकांना फ्लॅट दिले जाणार, हे चुकीचं आहे. त्याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करायला इथे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आलो आणि या बिल्डरला वॉर्निंग द्यायला आलो की हे अशा प्रकारची तुम्ही जी ॲडव्हर्टायझिंग चालू आहे ती तुम्ही ताबडतोब बंद करा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना इथे फ्लॅट द्यायचे, फ्लॅट बुकिंग करायला मान्यता द्या, याच्यासाठी आम्ही इथे आलो.
हे परिवहन मंत्र्यांचं शहर आहे. या शहरामध्ये जर शांतता भंग करण्याचा कोणी प्रयत्न केला तर शिवसेना सहन करणार नाही.
बरोबर,
आदरणीय मंत्री महोदय सुद्धा सहन करणार नाही. हे जे विकासक आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरता जे जे काही प्रोसिजर करावं लागेल तर सर्व पाठपुरावा शिवसेना पदाधिकारी नक्की करतील.
सर्व केली जाईल.
सर्वात महत्त्वाची गोष्ट महत्त्वाचं म्हणजे कसं, आता मी अस्मिता कदम आहे. आम्ही सोल सेलिंगचं हे काम घेतलेलं आहे. आमचं काम आहे, आमचं हे काम आहे, मार्केटिंग आमचं काम आहे. ठीक आहे, महत्त्वाची गोष्ट. ठीक आहे, बॅनरमुळे कोणाच्या भावना आहत झाल्या आहेत. आम्ही त्या काल आम्हाला काही गोष्टी कळाल्या की कोणाला काही प्रॉब्लेम आहेत त्या बॅनरचा, आम्ही आज काढून टाकलाय तो बॅनर.
मार्केटिंग करताना हे फक्त विशिष्ट धर्माला फक्त द्यायचं, बाकीच्या धर्माला का असं तुम्ही लिहिता?
याच्या मागे एक पार्श्वभूमी आहे. पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी, जे 1-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की बकरी ईदच्या टायमाला बकऱ्या ठेवल्यावरून किंवा बकरी ईदचे जे हलाली वगैरे असतात तेव्हा या सोसायटीमध्ये खूप भांडणं झाली होती. अक्षरशः पोलिसांच्या नाकीनऊ आले होते, प्रशासन अक्षरशः. आम्ही त्या हिशोबाने आम्ही असं म्हणत नाही की फक्त एका मुस्लिम कम्युनिटीसाठी जे येतात आमच्याकडे, असंच नाही की फक्त फक्त मुस्लिम कम्युनिटी, महाराष्ट्री मराठी पण आहेत, मुस्लिम मराठी आहेत, परत जैन पण माणसं आहेत, बरीच लोक आहेत, त्यांनी पण इन्व्हॉल्व्ह झालेत. इन्व्हेस्टमेंट ॲज अ इन्व्हेस्टमेंट लोक विचार करतात. लोक हे नाही बघत की आम्हाला राहायचं.
नाही नाही, मी तो प्रश्न वेगळा आहे. इन्व्हेस्टमेंट करणार ही वेगळी गोष्ट, पण एक विशिष्ट कम्युनिटीला आणि विशिष्ट धर्माला तुम्ही असे बॅनर का लावले जातात?
कमी not necessary.
सर, मी एक बोलेन की आम्ही सगळ्यांना welcome केले. हा एक पोस्टरमध्ये तुम्हाला वाटत असेल आमची चूक झाली, आम्ही काढून टाकलं, पण आम्ही असं कोणाला विशिष्ट धर्माला बोललेलो नाही. आम्ही सगळ्यांना welcome केले. जो घेऊ शकतो, ज्याची ऐपत आहे तो घेऊ शकतो.
मग ज्या व्यक्ती ज्या
आम्ही असं कोणालाही विशिष्ट एका याला बोललो नाहीये जी.
विचारत होते की परमिशन आहे का
आम्ही कोणालाही विचारले नाही परमिशन.
विचारत होते की ते काय परमिशन आहे की नाही.
नाही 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 नाही.
कसली परमिशन?
आता तुम्हाला पण ते पोस्टर लावायचा परमिशन होता का?
कसली परमिशन? पोस्टर लावायचे, पोस्टर लावायचे.
जो भी चीजों की जिस तरीके का अंदर, हाँ, मैं प्रश्न क्लियर
तुम्ही आधी तुमचा प्रश्न क्लिअर करा सर, की तुमचे प्रश्न कोणता आहे.
अंदर इस तरीके का आप व्यवस्था दे रहे हैं कत्ल खाने का या जो भी परमिशन दे रहे हैं, उसकी परमिशन थी क्या? गवर्नमेंट से परमिशन या जहाँ से परमिशन लिया?
जी, मैं आपको सीधा सीधा एक कहना चाहूँगी, अगर इन लोगों को जो भी पॉलिटिकल पार्टी या बजरंग दल या राष्ट्र हिंदू राष्ट्र वाले लोग आ रहे हैं, अगर उनको कोई चीज़ से शिवसेना वाले प्रताप सरनाइक सर के ऑफिस से कुछ लोग आए हैं, अभी पता नहीं प्रताप सरनाइक साहब को ये पता है कि नहीं, अगर उनको कोई दिक्कत है, उनके पास हम संवैधानिक अधिकार है, अगर गलत कुछ है तो जाए कोर्ट में, जाए पुलिस स्टेशन में, हम उनको मना थोड़ी कर रहे हैं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जी गोष्ट केली ती चुकीची नाही आहे?
नाही नाही सर, एक मिनिट, आम्ही हे नाही म्हणत नाही.
आम्ही बघा, आम्ही चुकीचे केले असं म्हणत नाही. आम्ही
आमच्याकडनं
मग त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ज्या ऐका ऐका ऐका, माझा पहिला प्रश्न ऐका व्यवस्थितपणे.
वाद वाढण्यापेक्षा
ज्या व्यक्तीने ह्या गोष्टीबद्दल बाईट दिली की फक्त या विशिष्ट धर्मातल्या लोकांनी या, आणि दुसरी गोष्ट त्यांचं एवढंच आहे, नाही नाही, काढून टाकण्यापेक्षा एक जाहीरनामा तुम्हाला द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
आम्ही सर त्याला त्वरित, आम्ही त्वरित काढून टाकलं त्याला, आम्ही काढून टाकलं त्याला, आम्ही काढून टाकलं ना सर. ठीक आहे, त्याच्याकडनं जर जाहीरनामा आम्ही आधी त्याची बघू त्याने काय बाईट दिली आहे, आम्हालाही माहिती
मग जाहीरनामा
कारण आम्हालाही माहिती नाही, आम्ही तुमच्याकडनं आता आम्हाला कळतंय.
असणं गरजेचं आहे. आम्ही ते बघून घेऊ, गोष्ट क्लिअर करू, त्यानंतर आम्ही जे काय आमचं म्हणणं आम्ही सांगू.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की झालेल्या चुकीवरती तुम्ही जाहीरनामा द्यायला रेडी आहात?
आम्हाला चुकीचं कोणाला कोणाच्या भावना जर दुखत असेल, कोणाला त्रास होत असेल, आम्ही बॅनर काढलं.
ऑफकोर्स आमच्यामुळे
सकाळी PI साहेब येऊन गेले, त्यांनी चेक करून गेले की काढलेला आहे की नाही, ते पण येऊन बघून गेले. मग जर आम्ही एक पाऊल मागे आलो, ऑलरेडी आलेलो आहोत की बाबा माणुसकीच्या नाते जर कोणाच्या भावना दुखल्या तर आम्ही त्याच्यामुळे आम्ही पाऊल मागे घेतलं. मग हे विनाकारण ही गोष्ट झाली आहे परत.
सर.